हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, वर्ष दोन हजार सव्वीसची लवकरच सुरुवात होणार आहे. इंग्रजी दिनदर्शिकेनुसार नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांतीचा सण. आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. आपला देश कृषीप्रधान असल्यामुळे शेती हाच प्रमुख व्यवसाय असल्यामुळे आपल्याकडे जे काही सण समारंभ साजरे होतात ते कृषी व्यवस्था आणि त्यासोबत संबंधित असतात. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीचा सण हा जानेवारी महिन्यात आणि हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या दहाव्या मराठी महिन्यात येणारा शेती संबंधित मराठी महत्त्वाचा सण आहे आणि सौर कालगणनेशी देखील संबंधित असा हा महत्त्वाचा सण आहे. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला मकर संक्रांत असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या वस्तूंचं चुकूनही दान करायचं नाही, कोणत्या वस्तू चुकूनही आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाला म्हणजे कोणालाच द्यायच्या नाही. जर या वस्तू आपण कोणाला दिल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. तर कोणत्या त्या वस्तू आहेत की ज्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला चुकूनही कोणाला द्यायच्या नाही, याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः असं नक्की लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जर विचार केला तर नऊ ग्रहातील ग्रह एका ठराविक कालावधीनंतर राशी आणि नक्षत्र बदलत असतात. एका राशीतून किंवा एका नक्षत्रातून दुसऱ्या नक्षत्रात ते प्रवेश करत असतात. सूर्यदेवाचं सुद्धा राशी आणि नक्षत्र बदल होत राहतात, म्हणजे परिवर्तन होत राहते. सूर्यदेवाचं जेव्हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश होतं, आगमन होतं, म्हणजेच सूर्यदेवाचं जेव्हा मकर राशीत गोचर होतं तर त्या दिवशी महाराष्ट्रात एक मोठा सण साजरा केला जातो, ज्याला आपण सर्वजण मकर संक्रांतीचा सण म्हणून ओळखतो. तर जानेवारी महिन्यातील आणि नवीन इंग्रजी महिन्यातील वर्षातील हा पहिला महत्त्वाचा सण असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची विधिवत पूजा करण्याची पद्धत आहे. तसंही पौष महिन्यामध्ये सूर्यदेवाची आपण पूजा करतोच. मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्यदेवाच्या उत्तरायणाला देखील सुरुवात होते. उत्तरायणाचा प्रारंभ म्हणजेच मकर संक्रांतीचा दिवस. असं मानलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान, दान आणि सूर्यदेवाची पूजा केल्याने पुण्य प्राप्त होतं. मकर संक्रांतीचा सण नवीन पिकांच्या आगमनाचा देखील प्रतीक आहे. मकर संक्रांतीचा सण महाराष्ट्रासोबतच इतर राज्यांमध्ये देखील साजरा केला जातो. वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावांनी हा सण ओळखला जातो. वेगवेगळ्या राज्यांमध्ये साजरे होणारे हे वेगवेगळे सण काही प्रमाणात बदल देखील करत आहे.
मकर संक्रांतीचा सण पोंगल, लोहरी या नावांनी ओळखला जातो. पण आपल्या शास्त्रामध्ये याच मकर संक्रांतीच्या दिवशी काही गोष्टींचं दान करणं हे अशुभ असल्याचं देखील सांगितलं गेलेलं आहे. तर त्या वस्तू कोणत्या आहेत ते आपण आता जाणून घेणार आहोत. अशुभ स्थितीत आपण जर मकर संक्रांतीच्या दिवशी काही वस्तू दान केल्या तर माता लक्ष्मी देखील नाराज होते आणि आपल्याला पुण्य देखील मिळत नाही. संक्रांतीच्या दिवशी झाडू किंवा शिराई चुकूनही दान करायचं नाही, कारण झाडू किंवा शिराई मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणं अशुभ मानलं गेलेलं आहे. शिराईला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि याच वस्तूंचं आपण दान करणं म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं आपण दान करत असतो. या दिवशी झाडू जर आपण दान केला तर त्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी येते असं म्हटलं जातं. म्हणून चुकूनही मकर संक्रांतीच्या दिवशी झाडूचे दान करायचे नाही. त्यासोबत सूर्य असेल किंवा इतर काही धारदार वस्तू असेल तर त्या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी अशा वस्तू, धारदार वस्तू दान करायच्या नाही. तीक्ष्ण किंवा धारदार वस्तूंचं दान केल्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते, कारण या वस्तूंमध्येच नकारात्मक ऊर्जा असते आणि हे जर आपण दान केलं तर घरामध्ये कलह किंवा दुर्दैवासारख्या काही घटना घडू शकतात. त्यामुळे धारदार वस्तू म्हणजे चाकू, विळा, खिळा यांच्यासारख्या वस्तू मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही दान करायच्या नाही. या व्यतिरिक्त काचेच्या वस्तू असतील, स्टील, ॲल्युमिनियम, लोखंडाच्या वस्तू आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वापरलेल्या वस्तू मकर संक्रांतीच्या दिवशी दान करायच्या नाही. फक्त मकर संक्रांतीलाच नाही तर इतर दिवशी देखील आपण अशा वस्तू दान करायच्या नाही, त्यामुळे घरामध्ये गरिबी येण्याची शक्यता असते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही तेलाचं दान करायचं नाही. तेलाचं दान मकर संक्रांतीच्या दिवशी अशुभ मानलं गेलेलं आहे. असं म्हटलं जातं की जर आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तेलाचं दान केलं तर त्या व्यक्तीला आरोग्याच्या संबंधित समस्या निर्माण होत राहतात, त्यांना सामोरं जावं लागतं. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी तेलाचं देखील दान करायचं नाही. आता या वस्तूंचं दान चुकूनही मकर संक्रांतीच्या दिवशी करायचं नाही. त्या वस्तू कोणत्या हे मी तुम्हाला सांगितलं. आता मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी आपण दान करू शकतो ते तुम्हाला सांगते. आपलं शास्त्र असं सांगतं की मकर संक्रांतीच्या दिवशी, या पवित्र दिवशी सुवासिनींनी खिचडी, तिळगुळ, सौभाग्याच्या वस्तू किंवा नवीन वस्त्र दान करू शकता. हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्ही दान करू शकता. या वस्तू आपण मकर संक्रांतीच्या दिवशी दान केला तर आपल्या घरात सुखसमृद्धी नांदते. या व्यतिरिक्त तुम्ही वस्त्र, किंवा गोदान, तिळगुळ, खिचडी यांच्यासारख्या वस्तूंचं दान करणं देखील विशेष महत्त्वाचं आहे. आपल्या महाराष्ट्रात तिळगुळ देऊन हा सण साजरा केला जातो. तिळगुळ देताना तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं देखील म्हटलं जातं. तर सर्व धर्म, सर्व जाती समभाव असा संदेश देणारा हा एक सण आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन स्नान करायचं आहे आणि शक्य होईल ते दान करायचं आहे. बाकी काही शक्य झालं तरी चालेल, पण तुम्ही तिळगुळाचं दान या दिवशी नक्कीच करू शकता. फक्त तिळगुळ देताना काळ्या तिळाचं दान करू नका. पांढरे तीळ आणि गूळ या दिवशी दान करा, त्यालाच खूप महत्त्व आहे. गोरगरीब गरजू व्यक्तींना मदत करा. त्याचबरोबर सूर्यदेवाला अर्घ्य देखील द्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. त्यातले त्यात मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जर दान केलं तर त्याचं खूप पुण्य आपल्या पदरी पडत असतं. दोन हजार सव्वीसमधील मकर संक्रांत कधी आहे, कशावर आहे, कोणत्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाही याबद्दलची माहिती सांगणारा सविस्तर व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्याचबरोबर मकर संक्रांतीसाठी जर तुम्हाला हलव्याचे दागिने पाहिजे असतील तर ते आपल्याकडे बनवून मिळतात, तुम्हाला पाहिजे तशी डिझाईन बनवून मिळेल. तर त्याच्यासाठी तुम्ही मला कमेंट करा किंवा आपलं इंस्टाग्रामवरती पेज आहे द साज परंपरा नावाने, तिथे तुम्ही मला मेसेज करा, तुम्हाला दागिन्यांची सर्व डिटेल्स तिथे उपलब्ध होतील. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ष दोन हजार सव्वीसमधील मकर संक्रांत कधी आहे, त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या वस्तूंचं चुकूनही आपण दान करायचं नाही, कोणत्या अशा पाच वस्तू आहेत की ज्या कोणालाही आपण द्यायच्या नाही, ज्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते, आपल्याला पुण्य भेटत नाही, त्याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्या शेजारी एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे जे नवीन व्हिडिओ आपले येत राहतात चॅनलवरती त्याचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळतील आणि तुमच्याकडून आपल्या चॅनलवरचा एकही माहितीपूर्ण व्हिडिओ मिस होणार नाही. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.